नमस्कार मित्रांनो, जर आपल्याकडं लेडीज पार्टनर अवेलेबल नसेल किंवा आपल्या लेडीजची तब्येत बरोबर नसेल किंवा मा मासिक पाळीमध्ये असेल, पण आपल्याला अराउजल झालेलं आहे, आपल्याला इजॅक्युलेशन करायची आता म्हणजे गरज भासते आहे, अशा वे वेळे आपण हे स्ट्रोकर कसे यूज करून घेऊ शकतो त्याच्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करीत असतो. बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहीत नसतात, पण त्या खरोखर माझ्या व्हिडिओद्वारा तुम्हाला काही ना काही दोन गोष्टी शिकून जातात आणि त्याच्यामुळे तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की खरोखर माझ्या माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत तुम्हाला नक्कीच पोचतील. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा असं हो असं होतं की आपली जे रेग्युलर पार्टनर आहे ती कुठं बाहेरगावी गेलेली आहे किंवा माहेरी गेलेली आहे किंवा मासिक पाळीच्या दरम्यान किंवा काही आजारी आहे, अशा दरम्यान जेव्हा जेव्हा आपण सेक्च्युअल अराउज होतो तेव्हा तेव्हा कुठून कुठं आपल्याला असं वाटतं की विना योनी मतलब मतलब उपलब्ध न असताना आपण योनी मार्गाचा सुख आपण कसं काय घेऊ शकतो, त्याच्याविषयी आज आपण या स्ट्रोकरविषयी आपण बोलतो आहे. तर मित्रांनो, हा जो स्ट्रोकर असतो हा ऑनलाईन उपलब्ध आहे, माझ्या क्लिनिकला उपलब्ध नाही, मी काही विकत नाही, तर ऑनलाईन तुम्ही विकत घेऊ शकता. याची खासियत काय आहे की याचा जो आतला जो पार्ट आहे, हे आतला पार्ट एक्झॅक्टली म्हणजे योनी मार्गाचा वजनाचा जो पार्ट असतो, वजनामध्ये जे ॲनाटॉमी असते, फिजिओलॉजी असते, त्याचप्रमाणे या स्ट्रोकरच्या आतमध्ये यांनी बनवलेलं आहे. हे खूपच सॉफ्ट आणि रबरी असतं आणि त्याच्यामुळं कुठेही तुम्हाला पेनिसला म्हणा किंवा काही इंजुरी हो होण्याची शक्यता खूपच कमी असते. फक्त तुम्हाला तुमच्या पेनिसला आणि ह्या स्ट्रोकरला आतून दोघांनाही तुम्हाला चांगलं प्रॉपर पॉन्ड्स कोल्ड क्रीम किंवा खोबऱ्याच्या तेलाने लुब्रिकेट करावं लागतं. त्याच्यानंतर हळूहळू तुम्हाला याच्यामध्ये इन्सर्ट करावं लागतं. जसं तुम्ही इन्सर्ट करसाल आतमध्ये तुम्हाला वॉर्म फिलिंग होणार होणार जसं तुम्हाला इन्सर्ट केल्या वजनामध्ये इन्सर्ट केल्यानंतर वॉर्म फिलिंग होतं, त्याचप्रमाणे वॉर्म फिलिंग होणार आणि मग तुम्हाला हळूहळू जसं आपण स्ट्रोकिंग करतो त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला स्ट्रोकिंग करायचं असतं. त्याच्यामुळे जो वजनाचा जो फील मिळतो तोच फील या स्ट्रोकरद्वारा मिळतो. तो म्हणून मित्रांनो, जर आपली पार्टनर रेग्युलर पार्टनर जर अवेलेबल नसती तर तुम्ही इकडं तिकडं जाऊन म्हणजे स्पामध्ये म्हणा किंवा ब्रॉदलमध्ये म्हणा कुठेतरी जाऊन तुम्ही जे चुकीचे कामं करता आणि घरी एस टी डीसारखे इन्फेक्शन घेऊन येता, तसं न करता तुम्हाला वजनाचंच म्हणजे इंटरकोर्स वजनासारखं फिलिंगचं इंटरकोर्स जर पाहिजे असेल तर तुम्ही हे स्ट्रोकर तुम्ही तुमच्या सेक्च्युअल इंटिमेट लाईफसाठी आणि एच I व्हीसारखे धोके टाळण्यासाठी याचा तुम्ही वापर करू शकता. धन्यवाद मित्रांनो.